नांदगाव शहरातील वैजनाथ जिजाजी हायस्कूल मधील शिक्षण घेतलेले माजी विद्यार्थी, तालुक्यातील ज्येष्ठ ॲडव्होकेट जयचंद कासलीवाल यांनी विद्यार्थ्यांना आज शाळेच्या पहिल्या दिवशी आपल्या शाळेत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले, या शाळेने मला संस्कार दिले म्हणून मी आज या पदावर कार्यरत आहे. माझ्या हातून लोकसेवा घडत राहावी. तसेच शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देत शेकडो विद्यार्थी सोबत आनंद यावेळी द्विगुणित केला. दरम्यान या प्रसंगी nashik शिक्षण प्रसारक मंडळाचे शालेय समिती नांदगाव अध्यक्ष संजीव धामणे सह पालक संघाचे उपाध्यक्ष डॉक्टर गणेश चव्हाण, तसेच शहरातील पत्रकार संजीव निकम, मारुती जगदने, संदीप जेजूरकर, विजय बदोदे हे मान्यवर उपस्थित होते. Lokshastra Newsसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.